प्रेक्षकांना, सहभागींना खुलं करण्यात तीन महत्त्वाचे मुद्दे तुमच्या आत्ताच्या निवेदनातून दिसत आहेत. पहिला एक मला प्रश्न विचारायला आवडेल की गेल्या आठवड्यामध्ये आंध्र सरकारने एक नवीन यंत्रणा स्थापन केली, हायड्रा. सरकारी जमिनींवर जी जी अतिक्रमणं आहेत ती खुली करून पुन्हा एकदा त्या जमिनींचा ताबा मिळवणं हा त्याचा एक उद्दिष्ट आहे. तसं काही महाराष्ट्र सरकारला करायची वेळ आलेली आहे का? कारण मुंबई, ठाणे, पुणे अनेक सरकारी जमिनींवरती अतिक्रमणं आहेत. क्रमांक एक. दुसरा मुद्दा धारावीचा तुम्ही उल्लेख केला. धारावीचा जेव्हा विषय येतो तेव्हा सरळ सरळ असं म्हटलं जातं, आरोप केला जातो की एका विशिष्ट उद्योगपतीसाठी संपूर्ण मुंबई आंदण देण्याचा प्रयत्न आहे. हा मुद्दा दुसरा. आणि तिसरा तिसरा गमतीचा अशा अर्थाने की म्हणजे माझ्या लहानपणापासून, म्हणजे अर्थातच माझ्यापेक्षा लहान, तुमच्या लहानपणापासून एक एक गोष्ट आपण शब्दप्रयोग ऐकत आलेलो असू आणि तो म्हणजे कधी न होणारी स्वप्न जी असतात ना की बोरिवली ते व्हीटी पंधरा मिनिटात तुम्ही समुद्रमार्गे याल, अशा ज्या काही बातम्या असतात, तसाच <laughs> एक शब्द ऐकत आलेलो होतो आपण, परवडणारी घरे. तर असं काही असतं का परवडणारी घरे वगैरे, असं काही असणार आहे का? <laughs> असे हे तीन मुद्दे मला असं वाटतं की नंतर आपण मग सहभागींना.
मला असं वाटतं की पहिला जो विषय आपण मांडला धारावीचा, मुळामध्ये धारावीचा प्रकल्प तर काही आज आपण कन्सीव्ह केला नाही. राजीव गांधी जेव्हा आले होते त्यावेळेस ही घोषणा झाली की धारावीला रिडेव्हलप केलं पाहिजे. त्यानंतर वीस पंचवीस वर्ष त्या संदर्भातले प्रयत्न झाले, पण ते काही होऊ शकलं नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस पुन्हा त्याच्यात लक्ष घातलं आणि माझ्या लक्षात आलं की तिथे जी रेल्वेची लँड आहे ती लँड जर आपण घेतली तर आपल्याला हे redevelopment शक्य आहे. केंद्र सरकारच्या मागे लागून आपण जवळपास पावणे दोन हजार कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून ती लँड विकत घेतली आणि त्याची फिजिबिलिटी झाली. त्यानंतर आपण त्याचं एक टेंडर केलं, एका कंपनीला टेंडर गेलं. नंतर नवीन सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस त्या सरकारने त्या टेंडरमध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते टेंडर रद्द केलं. फेअर इनफ, त्यांनी नवीन टेंडर काढलं. आता जे लोक म्हणतायत ना की बाबा धारावीचं तुम्ही कोणाला तरी स्पेसिफिक व्यक्तीकरता केलं, मी तुम्हाला फाईलवर दाखवून देतो सगळ्या tender conditions Uddhav Thackerayji chief minister असताना ठरल्या, सगळ्या ऑल. उलट आम्ही आल्यानंतर त्याच्यात चेंज काय केला तर आपल्याकडे जो काही आपण टी डी आर द्यायचो तो नॉर्थवर्ड्स द्यायचो, पण या प्रकल्पाकरता साऊथवर्ड्स देखील दिलेला आहे. या टी डी आरचं कुठेही कॅपिंग नव्हतं, त्यामुळे त्याची मोनोपोली तयार झाली असती, त्याचे रेट्स वाढले असते.
आमच्या सरकारने आल्यानंतर जे काही टेंडर कंडिशन्स चेंज केले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय केलं असेल तर टी डी आरचं कॅपिंग केलं आहे. टी डी आरची मोनोपोली तयार करता येणार नाही याची व्यवस्था केली आहे. आणि सगळा टी डी आर जो आहे हा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणावा लागेल, जेणेकरून ट्रान्सपरंटली तो पाहता येईल, अशा प्रकारच्या व्यवस्था केल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की पॉलिटिकल तुमच्या सगळ्या याच्याकरता तुम्ही सांगू शकता की अडाणींना तुम्ही विकलं, अडाणी नाही तर दुसरे कोणी आले असते, दुसरे ना तिसरे. It was a open tender, three people participated. त्यातनं ज्यांनी त्याच्यामध्ये जो सक्सेसफुल बिडर होता त्याला ते मिळालं. पण इथे राजकारण कुठे आहे तर तुम्ही सगळ्या गोष्टी करायच्या तोपर्यंत त्या एक योग्य, आणि तुमचं सरकार गेल्याबरोबर ते अयोग्य, अशी कशी भूमिका घेता येईल? बघा, याच भूमिकेमुळे इतके वर्ष धारावीचं काही होऊ शकलं नाही. आज आपण त्या स्टेजला आहोत की धारावीची सुरुवात झालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या लोकांना किती राजकारण करू द्या, धारावीतला जो आम व्यक्ती आहे त्याचा dharavi प्रकल्पाला पूर्ण समर्थन आहे, म्हणूनच dharavi होणार आहे. आम्हाला तिथे अडाणी आहेत का अजून आहे, टाटा आहे, बिर्ला आहे, अंबानी, आम्हाला घेणं देणं नाही आहे. जो व्यक्ती हे काम पूर्ण करेल, जो सक्सेसफुल बिडर असेल त्यांनी ते काम केलं पाहिजे आणि त्याकरता राज्य सरकार पूर्णपणे मदत करते आहे.
तो जो आरोप होतो की टी डी आर आता लोकांना त्यांच्या अदानीकडून घ्यावा लागणार, त्याविषयी.
असं आहे की आजही टी डी आर लोकांकडूनच घ्यावा लागतो. टी डी आरचा कॉन्सेप्ट काय आहे तर इथे जेवढे विकासक बसलेले आहेत ह्या विकासकांना ज्यावेळेस टी डी आर मिळतो त्यावेळी एकतर ते स्वतः वापरतात, नाही तर तो टी डी आर विकतात. टी डी आर तर काही सगळा कॉर्पोरेशनजवळ नसतो. टी डी आर कॉर्पोरेशनकडनं ज्याची जमीन आहे त्याला तो टी डी आर मिळत असतो. आता या ठिकाणी जो टी डी आर तयार होईल तो टी डी आर विकासक म्हणून अडाणीकडे असेल, पण ही जी काही dharavi विकासाची एजन्सी तयार झाली आहे यात एकटे अडाणी नाही आहेत, याच्यामध्ये सरकार देखील आहे, सरकारचा वाटा आहे त्याच्यामध्ये, सरकार त्याच्यातलं भागीदार आहे. त्याच्यामुळे ही जी कंपनी तयार झाली आहे सरकार आणि अडाणी मिळून झालेली आहे ही कंपनी. आणि म्हणूनच मी सांगितलं की मोनोपोली तयार करता आली असती जर आम्ही कॅपिंग केलं नसतं तर. आम्ही आता त्याच्यावर कॅपिंग केलेलं आहे आणि एक अतिशय ट्रान्सपरंट असा डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे की ज्या प्लॅटफॉर्मवर किती आत्ता तुमच्याकडे टी डी आर अवेलेबल आहे तो त्या प्लॅटफॉर्मवर असेल. कोणालाही विकत घ्यायचा असेल तर कॅपिंगमुळे त्याची जी किंमत असेल त्या किमतीत विकत घेता येईल. त्यामुळे आता ती मोनोपोलीच नाही आहे. ही मोनोपोली कधी तयार झाली असती? उद्धव ठाकरेजींच्या काळामध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन्स तयार केल्या होत्या त्या टर्म्स अँड कंडिशनवर जर हे टेंडर झालं असतं तरी मोनोपोली तयार झाली असती.